नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आपली आजची बातमी आहे, आजची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या प्रमुख मागण्यावर निर्णयाची अपेक्षा पूर्ण होणार, जाणून घ्या मागण्या सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रमुख मागण्यावर निर्णय होण्याची अपेक्षा पूर्ण होणार. कर्मचाऱ्यांच्या या तीन मागण्या लवकरच शासन पूर्ण करणार व शासन निर्णय निर्गमित होईल अशी अपेक्षा आहे. करिता कर्मचाऱ्यांच्या तीन मागण्या पूर्ण होणार आहे. या प्रश्नांचे उत्तर होणार आहे काय? या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायलाही सांगा. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. या मागण्यावर राज्य कर्मचारी वेळोवेळी राज्य सरकारकडे निवेदने सादर करीत आहेत. प्रमुख मागण्या कोणत्या आहेत ते पुढील प्रमाणे पाहूयात. मागणी क्रमांक एक, टीईटी अनिवार्यता रद्द करण्यात यावी. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे देशातील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना पुढील तीन वर्षात टीईटी उत्तीर्ण बंधनकारक करण्यात आले आहे. सदर निर्णयाच्या अनिवार्यतेचा निर्णय रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. मागणी क्रमांक दोन, जुनी पेन्शन योजना. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारचे युपीएस व राज्य सरकारची योजना लागू केलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एकाही पेन्शनची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु जुनी पेन्शन प्रमाणे लाभ दोन्ही पेन्शन योजनामध्ये मिळत नसल्याने जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याची मागणी केली जात आहे. मागणी क्रमांक तीन, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्ष करण्याच्या तयारीत आहेत. तर आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यामार्फत निवृत्त कर्मचाऱ्यां सरकारमार्फत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्रातील सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्यास सकारात्मक नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी यांची नाराजी व्यक्त होत आहे आणि म्हणूनच कर्मचारी आणि संघटनेकडून सरकारला या संदर्भात वेळोवेळी निवेदन देण्यात आली आणि संघटनेच्या निवेदनात उपरोक्त तीन मागण्या पूर्ण करण्याची विनंती करण्यात आली आहे. या मागण्याच्या संदर्भात भविष्यात काय निर्णय सरकार घेते हे दिसून येईलच. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. तर मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.